शिवाजीनगर कुस्ती मैदानातील नंबर एक ची कुस्ती भारत पवार वर्सेस
हा,
सर्व मान्यवरांच्या हस्ते सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी कुस्तीची सलामी जडते.
मोहन माने आत या.
हातात द्या.
आर पार कुस्ती होणार आहे, आर पार
पण तुमचं नाव काय? अक्षय चौगुले.
कुस्ती लागते.
अशी कुस्ती भारत पवार वर्सेस महाराष्ट्र चॅम्पियन भारत पवार,
भारत पवार हात वरतीकर. भारत पवार सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा दत्तक पैलवान. त्याचा वडील संजय पवार कुठे आहे तो?
ज्यानं कोथरूडचं अधिवेशन गावचवलं आणि अक्षय चौगुले
संजय पवार जरा हात वरती करा. हात चढवला विनंती आहे, त्यांचाच तो चिरंजीव.
अशी कुस्ती. हा, या कुस्तीला पंच म्हणून डबल उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळी वस्ताद पंच म्हणून आहेत.
जरा विनंती बसा. हा जरा जरा पुढचे बघा, भारतची कुस्ती लोकांना बघू दे. हे बघा, मैदानातील लोक उभा आहेत, ती खाली बसा.
सलामी जडली. खन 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 शड्डू ठोकला.
हा जरा हॅलोजनच्या पुढची खाली बसा. आर पार कुस्ती होणार. संजय चव्हाण सर फोटोग्राफर तिथं आहेत, रमेश स्वराज सर आहेत.
जबरदस्त तीन कुस्त्या चालू आहेत.
त्यांचे पंच म्हणून दत्ता मुळीक हात वरती करा. या बाजूला पंच म्हणून मोहन माळी.
जबरदस्त
सुंदर एकेरी पकड लावण्याचा प्रयत्न, पण हल्ला थडथडून लावतोय चौगले पैलवान. तिकडे रणजित राजमाने पाय लावून खिस्सा मारण्याचा प्रयत्न.
पुन्हा
पाय लावून खिस्सा. रणजित राजमाने वाघेरीचं पोरग, शांताराम राजमानेंचा चिरंजीव. रणजित जर हात वरती कर, पाय लावून खिस्सा डावावरती विजय. नोंद घ्या. नंबर तीन ची कुस्ती. त्या बाजूला मात्र सयाजी जाधव आणि सचिन माने. कुस्त्या मात्र ऍडव्होकेट साहेब खट्ट आणि काटा आहेत बरं का. सरपंच दादा करांडे दादा कुठं आहे? संतोष दादा करांडे, तुमचं विशेष कौतुक आहे बरं का. थोडं खायचं पण चांगलं खायचं. कोणाच्या पोटी कोण जन्माला येत नाही, हिरा कधी राखत जन्माला येत नाही. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. संजय पवारांचा चिरंजीव, साहेबराव पवारांचा नातू. घराण्यात अनेक वर्ष कुस्तीचा इतिहास आहे. वडील पैलवान, आजोबा पैलवान, पंजोबा पैलवान, अख्खं खानदान पैलवान भारत पवारच्या घरात.
जबरदस्त कब्जा घेण्याचा प्रयत्न
तो मोठेपणा नाही, ते सत्य आहे. काय लोक मोठेपणा सांगतात, दोन घेतल्या गाड्या, चार बांधल्या माड्या आणि पोरग फोडतंय गुटक्याच्या पुड्या.
आणि कब्जा घेतला.
काय उपयोग आहे? भारत पवारनं कब्जा घेतला.
पंच म्हणून आल्या आल्या सांगितलंय, ज्या पैलवानानं धनाजी फडतरे, गोरख सरक, राहुल काळभोर, मुन्नालाल शेख, दत्ता गायकवाड, गुंडाजी पाटील, बाळू पडघम आणि एक ऑलिम्पियन पैलवान सुजित मान अशा एक ना अनेक पैलवानांच्या वर दोन हात केले.
जबरदस्त गर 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 कुस्ती फिरायला लागलेली आहे.
असे मोहन माने वस्ताद हात वरती करावं, सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा.
कब्जा मजबूत करण्याचं काम. तिथं मच्छी गोटा डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता,
कडेगाव सेवा सोसायटी नंबर एक चे
बोल की,
पण जोडीदार सतर्क आहे.
चेअरमन.
बोल की.
भारतचा मात्र कब्जा आहे.
अरे तो म्हणतो मला पण पैसे लागणार म्हणतो, पैसे देऊन नेऊन दे म्हणतो.
तर संजय चव्हाण जर हात वरती करावं, बसून फोटो, वाकून फोटो, झुलून फोटो, फोटोची सुद्धा माहिती लागते बरं का.
मी त्याला सांगितलं किती तरी ऐकणं झाला. असा विषय झाला.
काय काय फोटोग्राफर असतात, कलवरी त्या नवरी राहत्या, पाय येत्या ते मुंडकं जात या.
बरं बरं. तू कि हा बोल.
खरं सांगतो, मैदानाला विशेष सहकार्य मान्य राजू डुबल, संदीप साळुंके,
ब- अं, बरोबर बघतो पिल्लू एखादा असेल. तुला कितीपर्यंत पाहिजे पिल्लू? बरं बरं, बघतो चांगला असेल तर एखादा.
संतोष करांडे सरपंच, दशरथ डुबल, पोपट वेताळ, रामभाऊ पवार अशी एक ना अनेक मंडळी.
जबरदस्त पुन्हा आक्रमक,
भारतची कुस्ती पहा. भारतचा कब्जा, फतेचा बोजा पाठीव आहे. पैलवानाचा बोजा पैलवानाला सण होऊ जाणं बरं का. तुमच्या आमच्या बोजा पडला तर आतड्याची गुंडळी मागणं बाहेर येईल. सचिन माने त्या बाजूला शेगावचा लढतो एक महाराष्ट्र चॅम्पियन, आत आत घ्या. सुनील मोहितेचा तो पट्टा. इकडे मात्र धक्का चालवण्याचा प्रयत्न, त्याला काय येत नाही.
पुन्हा आम कुस्ती जबरदस्त कब्जा, पुन्हा कब्जा आणि कुस्ती
पोहता येतोय तो समुद्रात उडी मारतोय. आक्रमक भारत पवार बसतोय तो अक्षय चौगले.
काही घडू शकत.
तिथं मच्छी गोटा,
जबरदस्त मच्छी गोटा, बच गया बच गया लेकिन पकडा गया.
टाळी वाजव ना टाळी. काय कुस्ती,
टाळ्या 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 झाल्या कुस्तीला. याला म्हणायचं खट्टा आणि काटा कुस्ती.
रंगी रंगाला सुरंग, अवघा तिरंगा आता झाला एक. कुस्ती बघा,
पुन्हा भारतचा कब्जा,
भारत पवारचा कब्जा. ऐसा पुत्र व्हावा गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा. कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. संजय पवारांचा चिरंजीव भारत पवार, कारंडे सरपंचांचा चिरंजीव विजय कारंडे, मोहन अण्णांचा चिरंजीव प्रशांत, राजू डुबलांचा चिरंजीव पवन डुबल असे एक ना अनेक पैलवान या शिवाजीनगरनं पश्चिम महाराष्ट्राला दिले. पुन्हा मच्छी गोटा,
पुन्हा मच्छी गोटा, पण तिथंच खालून वरती आला.
हा पाठी माती घाला.
घड्याळाचा काटा कुणासाठी वाटत थांबणार नाही, पण भारत पवार त्याच तोला मोलाचा
भारत पवार वर्सेस अक्षय चौगुले अशी कुस्ती चालू आहे.
गेल्या गेल्या आक्रमक झालेला आहे.
पुन्हा आक्रमक होतोय अक्षय.
कुस्ती सुंदर एकेरी पाच. अरे बापरे, पापडी मिचूक म्हणा, एक चार एक चार बसतोय तो अक्षय चौगुले.
पुन्हा एक चाक.
काही होऊ शकत. सुंदर भरघास पट काढला. तिथंच मच्छी गोता. काय कुस्ती आहे, काहीतरी वाजवणार टाळी. नाव त्याचं भारत पवार आहे. काटा जोड कुस्ती गावात लागली आहे. वाट भरून कुस्ती. थोडं खायचं पण चांगलं खायचं. पुन्हा एक वेळ एक वेळ एक वेळ एक वेळ झालेला आहे. जरा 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 फिरत राहा, पाठीमाग लोकांना कुस्ती बघू दे.
काय एवढं लांब दिसून झालं, त्या अंधारात गेली ना कुस्ती, अंधारात गेली कुस्ती.
अक्षय चौगुले सुद्धा त्याच तोला मोलाचा.
कुस्ती आणताय का उठून?
आणि हा भारत पवार क्रांती कुंडल आणि सह्याद्री साखर दोन कारखान्याचा मानधनधारक आहे. छोट्याचा मोठा झाला क्रांती कुंडलला सुनील मोहितेच्या जवळ. आता मात्र तिथं
हा आता बघा ओके झालं. आता ओके झालं.
एकेरी कस काढण्याचा प्रयत्न होता, तिथं स्वारी भरलेली आहे.
पुन्हा
हो, एकदा माती घाला असतात करावी लागत्या.
जबरदस्त कुस्ती आहे.
स्वतःच्या पायावरती उभा राहून लोक कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेला आहे.
पंच म्हणून डबल उपमहाराष्ट्र केसरी पैलवान मोहन माळी या ठिकाणी पंच म्हणून आहेत. अक्षय चौगुले वर्सेस भारत पवार अशी कुस्ती चालू आहे. शिवाजीनगर कुस्ती मैदान दोन हजार चोवीस आणि हे एक नंबरची कुस्ती,
पहलवान डोक्याला रोखला कुस्ती करू नका, डोक्याच्या विचारानं कुस्ती करा. जगात काय थोर तर जगात माणसाचा विचार थोर.
अतितटीची कुस्ती आहे. पुन्हा
आणि पुन्हा आक्रमकता आलेल्या आहे, गतिमानता आलेल्या आहे. गती म्हणजे प्रगती, प्रगती म्हणजे कुस्ती. डावापुरती चड्डी धरली तर चालते. धावतोय या करतोय या, त्याचं नाव भारत पवार. संजय पवार जरा आत यावं, जिथं मैदान तिथं त्याचं वडील उपस्थित असतात.
पुन्हा कब्जा घेतला भारतनं.
संजय पवार जरा आत या, विनंती आहे, जरा आत या, जरा हात वरती करावं. सर्वांनी टाळी वाजवा, त्यांच्यासाठी टाळी वाजवून स्वागत करा.
शबास शबास बाळा, जिंकलंस, शबास.
माती घालण्याचं काम आहे.
माती घालणाऱ्यांचं सुद्धा कौतुक आहे, त्या पैलवानांचं सुद्धा.
चला पहिलवान कुस्ती करा. आर पार कुस्तीला महाराष्ट्रात आणि भारत देशात लय चांगले दिवस आलेला आहे. रोज मैदान चालू होणार, रोज. आत्ता कुठं सीझन चालू आहे, जून महिन्यापर्यंत नॉन स्टॉप हे सीझन चालणार आहे. चालू वर्षी पाऊस काळ सुद्धा चांगला झालेला आहे. उद्याच गिरजा शंकरवाडीला मैदान आहे. पुन्हा पाय लावून घेतला. अरे बापरे, हो काय कुस्ती आहे बघा.
पुन्हा
खाट खाट पडली ठका ठका. रगेल कुस्ती आहे, खर्शेल कुस्ती आहे. दोघांचा सुद्धा डोक्याचा धोंडा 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 झालेला आहे. अक्षय चौगुले म्हणजे मोठ्या ताकदीचा पैलवान आहे. तुला काय करायचंय ते कर म्हणतोय खालनं. देवळाला गुंड सारखा गोल गोल आहे, पण भारत पवार म्हणजे कुस्तीतला जादूगर आहे. सोनाराच्या दागडीने ही तोलून मापून लावलेली कुस्ती आहे. पण सुद्धा एक अनुभवी पण मी जाईल तिथं अभिमानानं सांगतोय, चांगला निर्णय देणारे पंच मोहन माळी वस्ताद.
जेव्हा अशा खट्टा आणि काटा कुस्त्या होणार तेव्हा कुस्तीला दिवस चांगले येणार आहेत. आज हे शिवाजीनगर हे भारत पवारचं स्वतःचं गाव आहे, परंतु स्वतःच्या गावात नंबर एकची कुस्ती ही खट्टा आणि काटा सर्व ग्रामस्थांनी लावलेले आहे गावात आणि पैलवानांना सुद्धा मोठं मन दाखवलेलं आहे की मी सुद्धा माझ्या गावात काटा कुस्ती करणार आहे.
चांगला निर्णय अनुभवातनच येतो, पण अनुभव मात्र वाईट निर्णयात येत असतो. या महाराष्ट्रभर मोहन माळी वस्तादांचं नाव आहे एक चांगला तज्ञ पंच म्हणून.
आणि ह्या अशा कुस्ती मैदानामुळंच नुरा कुस्तीला शह बसणार आहे आणि नुरा कुस्त्या थांबणार आहेत आणि काटा कुस्त्या आणि ही कुस्ती वाढीस लागणार आहे.
कुस्ती शौकीनाने मात्र गाडा सोडलेला नाही. हनुमान भंडाऱ्यानिमित्त, हनुमान यात्रेनिमित्त हे माझ्या सांगली जिल्ह्यातलं कडेगाव तालुक्यातलं ह्याच मातेवरलं शिवाजीनगरचं मैदान.
त्यामुळं सर्व पैलवानांनी देखील मी खट्ट कुस्ती करणार आहे, मी काटा कुस्ती करणार आहे.
पुन्हा मच्छी
पुन्हा मच्छी गोटा बच गया लेकिन पकडा गया.
हो, फुटबॉल सारखा उडतोय अक्षय चौगुले. हा, लई चांगली कुस्ती आहे. जरा हलगी पट्टी चार्जिंग करून परत
नंबर एक ची कुस्ती आहे,
एकदा चार्जिंग करून हलगी पट्टी.
भारत पवार वर्सेस अक्षय चौगुले अशी कुस्ती चालू आहे.
चला पहिलवान,
ही कुस्ती गुणावरती आलेली आहे.
बाकीचे मात्र आता घरची बसून घ्या.
चाळीस मिनिटं जवळपास ही कुस्ती झालेली आहे आणि शिवाजीनगरचं हे कुस्ती मैदान आहे आणि भारतनं स्वतः खट्ट कुस्ती करून सर्व महाराष्ट्राला आदर्श दिलेला आहे घालून की मी माझ्या गावात खट्ट कुस्ती करणार, काटा कुस्ती करणार आणि कुस्तीला वाचवणार हे भारतनं ठरवलेलं आहे.
फोटोग्राफर सतर्क आहे, पत्रकार मित्र सतर्क आहेत. निराव शांत बसा.
पंच सतर्क आहेत.
तुफान कुस्ती आहे नंबर एक ची. काय झालं तर निकाल घेऊनच घरला जायचा आहे.
गुणावरती कुस्ती येऊन जवळपास पंधरा मिनिटं झालेली आहेत. पंच म्हणून उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळी वस्ताद, भारत पवार वर्सेस अक्षय चौगुले अशी कुस्ती चालू आहे.
हलगी पट्टी एक राऊंड मारून परत चला.
चले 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 हलके सम्राट सचिन साळुंके, सचिव, माईक माईक संपर्क साधा. सचिव सचिव सचिन साळुंके आणि दुहेरीपाठ बगलटूप केली भारत.
पुन्हा दुरपट आणि कब्जा घेतला गुणावरती. प्रेक्षणीय कुस्ती करून भारत पवार विजय झाला आपल्या गावात.